श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. येणे परे सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारुणी संतोषिनी नामकरणी विनवितसे मागती जय जय आई सिद्धमुनी तू तारकया भवनी संदेह होता माझे मनी आजी तुवा फिरिला ऐसे श्री गुरु महिमान तुम्ही निरोपिले ज्ञान आनंदी झाले माझे मन तेजुनी धर्म सुमिया कौने ठाई न तुमचा वास नित्य तुम्हा कोठे रासू हो आता तुमचा दासू म्हणून चरणी लागला कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्य अलंगिनी अविरचन देऊनी सांगे श्री गुरु चरित्र. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हान अमृतपान सदा सेवितो याची गुणे म्हणून ते पुस्तक दाखविले. मुक्ती मुक्ती परमार्थ जय जय वांची मनी अर्थ त्वरित होय साध्यत गुरुचरित्र ऐकता. धनार्थे यांसी अक्षय धन पुत्र पौत्रादी गोधन कथा ऐकताना होय जाणे ज्ञान सिद्धी तातकाळी. जय भक्तीचे समस्त ऐक पडती ऐकती मनुष्य लोक काम्य होय तत्कालीन पुत्रिक पुत्र होता. ग्रह रोग पीडित न होत व्याधी कधी जान जरी मनुष्य असे बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवंसी ब्रह्माद्यादी पापननाशी एक चित्ते ऐकता. इतके ऐकून ते अवसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी ना कृपानिधी सिद्धमुनी साक्षात्कारे गुरुमूर्ती भेट लागी मज जगज्योती होती वासना मज चित्ती. श्री गुरुचरित्र ऐकावे गुरुचे महिमान ऐको काणीन सांगिचे स्वामी विस्तारुनी अंधकार सदा रजनी सूर्योदया परिकरी येतुके अवसरी सिद्धयोगी अभयकरी धरुणी या सर्वे करी घेऊन या गेला स्वस्थान. अमरजा संगम भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष स्वस्थनी वैसनी सांगे ज्ञानदया ऐकुने सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गहन शना शना करी नमन गुरु वाचने करुनिया. जी मीन संसार सागरी बुडालो तपत्रय बुरीन बक्षिले गोद्राधीन जलचरी अज्ञान जाय वेष्टिलो ऐशी कृपा उपजोनीन विनवितसे नामकरणी मस्तक सिद्धांच्या चरणी ज्ञानसीतान झाला तये काळी. तव बोलले सिद्ध मुनीन उठवी तुझे आश्वासनी न धरी चित्तामनी साकडे फेडीन तुझे आता त्याची ननाई गृह भक्ती सदा दैन्य कष्टती गुरुवरी बोल देवितन अधिमायन वेष्टुनी संशय धरुणी मानसी श्री गुरु काय देईल मनसी त्या गुणे हा भोग भोगुनी नाना चित्तन व्याकुळित चालून संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव गुरु सागरन तुझन दक्षिणी सर्वदा ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुतिमूर्ती न संदेह साधून एक चित्त ध्याय पदमुंजन श्री गुरुशी. स्वामींनी निरूपिले जे सकळ झाले माझे मन निर्मळ वेद लागला असे केवळ चरित्र ऐकावे श्री गुरुचे. गुरु त्रिमूर्ती ऐकान कानी का अवतरले मनुष्यवनी सर्व सांगावे विस्तारुणी म्हणून चरणी लागला. मग काय बोले युद्ध बारे शिष्यन पूर्णचंद्र माझा बोध समुद्र कैसन तो उत्साविला हिंदताल सकळ सिद्धी नव्हे न कोण ऐसी माती गुरुचरित्र पुसतीन तो ते देखली न आजी आम्ही त्याशी ये परत्रीची न असे चाड त्याची नेही कथा असे गोड त्रिकरणे करुनिया दृढ एक चित्ते ऐकिजे तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून बुद्धी झाली उंचा निश्चय जिन वाचन लादेल चारी पुरुषार्था. गुरुचरित्र का धेनु वेदशास्त्र संबंध जाणू अवतार झाला त्रयमूर्तीचा पणू धरुणी नरवेशु कलियुगी कार्यकारण अवतार ओम नेती हरिहर उतरावया भूमीचा भार भक्तजन तारावया एका वेगळा एक न होता कार्यकारण अवतार होती भूमीचा भार फेडित प्रख्यात असे पुराणी सांगेन साक्ष आता तुझ अंबरीश म्हणजे द्विज एकादशी व्रत याचे काज विष्णूशी अवतार करविले द्विज करे एकादशी व्रत पूजा करीत अंभ्यगत निश्चयन करी दृढतन हरिचिंतन सर्व काळ असो त्याच्या व्रतासी भंग करावया आला ऋषी अतिथी होऊन द्वादशी क्षण पातला मुनी दुर्वास ते दिवशी साधन द्वादशी घरी एक आला अतिथी कारणिक अंबरीशासन पडला न ढाकण केवी घडे म्हणून या ऋषी आले देखुनी अंबरीशासन अभिवदुनी अर्थपाद देऊनी पूजा केली उपचारे विनवितसने ऋषीश्वराशी शीघ्र जावे स्नानासन साधन आहे घडी गणा द्वादशी यावे अनुष्ठान सारून या ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करीती विधीसी विलंब लागला तयांसी आली साधन घटिका व्रतभंग होईल म्हणून पारण केले तीर्थ घेऊनी नाना प्रकार पक्वानी पाक पाक केला आणि ऋषींशी तो आले दुर्वास रेखा पाहुणी अंबरीशाच्या मुखा म्हणे भोजन केला शनका अतिथी विना दुरात्मया शाप देतो ऋषीश्वर द्विज स्मरला शारंगधर करावया भक्तांचा कैवार टाकून आला वैकुंठा शापिले ऋषीने द्विजासी जन्मावे का अखिल येऊनसी तव पावला ऋषिकेशीन येऊन जवळ उभा ठेला मिठ्या नवे ऋषींचे वचन द्विजे धरिले श्री विष्णूचे चरण भक्त वसले ब्रीद जान तया महाविष्णूचे विष्णू म्हणे दुर्वासाशी तुवा शापिले अंबिरासाशी राखीन पुलदासाशी शाप आम्हासी तुम्ही देवा दुर्वासाने आणि ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावा भूमी भार कारण असे पुढे म्हणत असे परोपकार संबंधेशी शाप देवा विष्णूशी भूमी भार फेडावाशी कारण असे म्हणून या असे विचारून मानसीन दुर्वास म्हणे विष्णूशी अवतारून भूमीशी नानस्थानी जन्मावे ऐसा 10 अवतार झाले करणी असेल तुवा ऐकले महाभागातील विस्तारविले अनंतरूपी नारायण कार्यकारण अवतार होती क्वचित प्रकटन कंचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे आणि एक सांगेन तुझ विनोद झाला ना असे सहज अनुसयात्रीची भाजन प्रतिवर्ता शिरोमणी तिचे घरी जन्म झाले त्रयमूर्तीचे अवतरले कपट वेश धरून आले पुत्र झाले तियेचे नामधारक पुसे सिद्धाची विनोद कथा निरोपलेसी देव देवयती कपटवेशन पुत्र झाले न कोणे परी अत्रि ऋषीन पूर्वी गवण कवणापासून उत्पन्न मूळ पुरुष तो कवन विस्तारून सांग मज म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहरा सकला दृष्टी लादती. इति श्री गुरुचरित्र सारभूते परम कथा कल्पतरे श्री नुसपाख्यान सिद्ध नामधारक संवादे अंबिरे वृत्त निरूपणम नामं तृतीय अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्री गुरु माऊली चरणार्पणमस्तु.